अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अकरा कोटीहून अधिक रक्कम जमा झाली आहे.
अक्कलकोट तालुक्यात यंदा मे महिन्यातील अवकाळी पाऊस, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेली अतिवृष्टी आणि महापुरामुळं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नदीकाठच्या परिसरातील शेती पिकं पाण्यात गेल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं पंचनामे करून अहवाल शासन स्तरावर पाठवण्यात आला होता. अवकाळी पावसामुळं नुकसान झालेल्या एकशे अठरा शेतकऱ्यांना पंच्याऐंशी लाख तीस हजार रुपयांची नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये किणी मंडळात झालेल्या अतिवृष्टीमुळं सहा हजार नऊशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांचं आठ हजार पाचशे हेक्टर शेती पिकांचं नुकसान झालं होतं. त्या शेतकऱ्यांना सात कोटी सत्त्याण्णव लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची रक्कम पोर्टलवर जमा करण्यात येत आहे. तसंच शासन निर्णयानुसार दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टर मर्यादा वाढली आहे. त्यामुळं आणखी मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसंच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळं तालुक्यातील अकराशे चाळीस घरं पाण्याखाली गेली होती. अशा एकशे चाळीस गावांमधील लाभार्थ्यांना अकरा लाख चाळीस हजारांची मदत देण्यात आली. अतिवृष्टीमुळं तालुक्यातील तेहतीस जनावरं दगावल्यानं त्यांना दहा लाख नव्याण्णव हजार पाचशे रुपयांची मदत देण्यात आल्याची माहिती तहसीलदार विनायक मगर यांनी दिली.
अक्कलकोट तालुक्यामध्ये मे दोन हजार पंचवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं, अशा एकशे अठरा शेतकऱ्यांना आम्ही पंच्याऐंशी लाख तीस हजार पंच्याऐंशी पॉईंट तीस हेक्टर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अकरा लाख सत्तावन्न हजार रुपये त्यांच्या खात्यावर पाठवण्यात पाठवलेले आहेत. त्याचबरोबर ऑगस्ट महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली होती, असं किनी मंडळ, त्याचबरोबर नदीकाठचा भाग ज्या ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे नुकसान झालेलं होतं, असे जवळपास सहा हजार नऊशे एक्क्याऐंशी शेतकरी ज्यांचं आठ हजार पाचशे पासष्ट हेक्टर क्षेत्र नुकसान झालेलं आहे, त्यांना देखील आम्ही सात कोटी सत्त्याण्णव लाख पंच्याहत्तर हजार रक्कम पोर्टलवर अपलोड केलेली आहे. एक दोन दिवसात त्यांचे त्या खात्यावर पैसे जायला सुरुवात होईल. ही जी रक्कम आहे ही दोन हेक्टर मर्यादेतली आहे. ना नवीन शासन निर्णय जो आलेला आहे त्याच्यानुसार आता तीन हेक्टर मर्यादा वाढलेली आहे. तर या मर्यादा वाढलेला वाढल्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा लाभ वा वाढणार आहे त्याची देखील यादी आम्ही शासनाला सबमिट करून त्यांचं वाढीव अनुदान मंजूर होताच त्यांना देखील त्यांचं तीन हेक्टरपर्यंत त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना देखील मदत दिली जाईल.